आंबेडकर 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 वेड्या फॅशन नाय, आंबेडकर आंबेडकर वेड्या फॅशन नाय. माझंही रक्षण हाय वेड्या तुझंही रक्षण हाय, माझंही रक्षण हाय बेट्या तुझंही रक्षण हाय. आंबेडकर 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 वेड्या फॅशन नाय, माझंही रक्षण हाय बेट्या तुझंही रक्षण हाय, माझंही रक्षण हाय बेट्या तुझंही रक्षण हाय. माझ्या भीमाचं रक्त आटलं तेव्हा देशाला संविधान भेटलं, साऱ्या बहुजनाला पटलं तुझं पोटसूळ आता का उठलं. माझ्या भीमाचं रक्त आटलं तेव्हा देशाला संविधान भेटलं, साऱ्या बहुजनाला पटलं तुझं पोटसूळ आता का उठलं. आंबेडकर आमचं नेसन हाय, आंबेडकर आमचं नेसन हाय. माझंही रक्षण हाय बेट्या तुझंही रक्षण हाय, माझंही रक्षण हाय बेट्या तुझंही रक्षण हाय. आंबेडकर आमची शान, आंबेडकर ज्ञानाची खान, आंबेडकर आमची आन, आंबेडकर आमचा प्राण. आंबेडकर आमची शान, आंबेडकर ज्ञानाची खान, आंबेडकर आमची आन, आंबेडकर आमचा प्राण. आंबेडकर आमचं मिशन हाय, आंबेडकर आमचं मिशन हाय. माझंही रक्षण हाय बेट्या तुझंही रक्षण हाय, माझंही रक्षण हाय बेट्या तुझंही रक्षण हाय. नर असू दे कोणी नार, कोणी श्रीमंत गरीब फार, कोणी गार कोणी तडीफार, साऱ्यावर त्यांचे उपकार. नर असू दे कोणी नार, कोणी श्रीमंत गरीब फार, कोणी गार कोणी तडीफार, साऱ्यावर त्यांचे उपकार. आंबेडकर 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 आमचं राशन हाय, आंबेडकर आंबेडकर आमचं राशन हाय. माझंही रक्षण हाय बेट्या तुझंही रक्षण हाय, माझंही रक्षण हाय बेट्या तुझंही रक्षण हाय.
समतावादी जसा निसर्ग तसा आंबेडकर आमचा मार्ग. समतावादी जसा निसर्ग तसा आंबेडकर आमचा मार्ग. पाही जिवंत पणीच स्वर्ग, कैलास दादा सारखं पोरग. पाही जिवंतपणीच स्वर्ग, कैलास दादा सारखं पोरग. आंबेडकर आंबेडकर नवा इतिहास हाय. आंबेडकर आंबेडकर नवा इतिहास हाय. आर माझंही रक्षण हाय बेठ्या तुझंही रक्षण हाय. आर माझंही रक्षण हाय बेट्या तुझंही रक्षण हाय. माझंही रक्षण हाय बेट्या तुझंही रक्षण हाय. आंबेडकर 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 वेड्या फॅशन नाय. आंबेडकर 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 वेड्या फॅशन नाय. माझंही रक्षण हाय बेट्या तुझंही रक्षण हाय. माझंही रक्षण हाय बेट्या तुझंही रक्षण हाय. माझंही रक्षण हाय बेट्या तुझंही रक्षण हाय. जय भीम. शेअर करा, लाईक करा, कमेंट करा. माझं चॅनल Buddhpahat आहे, सबस्क्राईब करा.